पण वाघ आहे का इथं?
हा, त्या तिथनी कुत्रं नेलं तिथनी.
इथली?
तुम्ही किती वर्षाचे आहे मावशी आता?
आमचं पूर्ण 100 होऊन गेलो.
100 पार केली का? हा.
गेल्या किती वर्षापासून राहता तुम्ही इथं?
आम्ही ना जवळजवळ 80 वर्ष झाली इथं आले.
80 वर्ष तुम्हाला?
हा, इथं झोपते मी.
इथं?
हा, इथं झोपायचं आणि इथं वासरू, इथं वासरू, इथं वासरू, तिथं गुरं आणि तिकडे खालची गुरं.
हा. हा.
सह्याद्रीच्या डोंगररांगेत पुण्यापासून दूर उंच आणि भक्कम उभा असलेला तोरणा किल्ला. इतिहासाच्या पानांमध्ये शिवाजी महाराजांची पहिली मोहीम, पहिले स्वराज्याचं बिंब असलेला किल्ला. पण त्या इतिहासात नोंदलेली नाही अशी एक गोष्ट, एक व्यक्ती आजही त्या किल्ल्याच्या पायथ्याला वसलेल्या घनदाट जंगलात आहे. ती म्हणजे 100 वर्षाची saguna aaji. 100 वर्ष पार केलेली एक म्हातारी आजीबाई 80 वर्षापासून तोरणा किल्ल्याच्या घनदाट जंगलामध्ये राहते. कशी ती आजीबाई इतक्या वर्षापासून त्या जंगलात राहत असेल? कुठकुठल्या सुविधा त्या जंगलामध्ये आहेत, त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था कशी आहे, तसेच इतक्या वर्षांचा त्यांचा अनुभव कसा असेल, हे सर्व प्रश्न घेऊन आज आपण आजीबाईंच्या भेटीला जाणार आहोत. तसेच त्यांच्यासाठी एक छोटीशी भेटसुद्धा घेऊन जाणार आहे. छोटी भेट म्हणजे थोडाफार किराणा वगैरे घेऊन जाणार आहोत. तर नमस्कार, मी Ashwin Wankhade स्वागत करतो तुमचं माझ्या YouTube चॅनलवर. चला तर मग आपण जाऊया. तर मित्रांनो, आता थोड्याच वेळात आपण velhe गावामध्ये पोहोचणार आहोत. तिथे आपली गाडी पार्क करूया, कारण त्याच्या पुढं गाडी जात नाही. आपल्याला घाटामध्ये चालत जावं लागणार आहे. तसेच आपल्याला आजीबाईंचे घरसुद्धा माहीत नाही, तर कोणी ना कोणी दिसेलच आपल्याला पुढे, त्यांना आपण विचारूया. तर मित्रांनो, बघता बघता आम्ही थोडंच पुढे आलो आणि आम्हाला ह्या गुरं चारणाऱ्या आजीबाई मिळाल्या. त्यांना आम्ही सगुणा आजीच्या घरी जाण्याचा रस्ता विचारला, तर त्यांनी बरोबर आम्हाला व्यवस्थित रस्ता समजून सांगितला. आजींच्या घराकडे जाणारा रस्ता असा आहे की रस्ता तर त्याला म्हणूच शकत नाही आपण, पण कुठं कुठं पायवाटसुद्धा नाही आहे.
बघू शकता मित्रांनो, हे बांबूचे झाडं आल्यानंतर आपल्याला कळते की ढेबे आजींचं घर आता खूपच जवळ आलेलं आहे. आपल्याला पण त्यांना भेटायची खूप आतुरता आहे. चला तर मग लवकर जाऊया ढेबे आजींच्या घराकडं.
तर फायनली आपण आजीबाईंच्या घरी आलेलो आहे. आजीबाई आपल्याला काहीतरी काम करताना दिसतच आहे. velhe गावचा मुलगा जो आहे रमेश, तो आम्हाला रस्त्यात भेटलेला आहे. रमेश थोड्याच वेळात आमचा मित्र झाला व त्याचे हातचे काम सोडून तो आम्हाला आजीबाईंच्या घरी घेऊन आलेला आहे.
मोबाईल बघू शकता मित्रांनो, आजीच्या घराची अवस्था कशी झालेली आहे.
भिंत पूर्णपणे पडलेली आहे
सगळं सगळं आणि त्यांनी चांगलं काम केलं.
आणि
मी घरातच नव्हते.
ही पण भिंत पडलेली आहे.
सगळं पडलंय सगळं. त्यांनी काल चांगलं केलंय माहिती.
काल केलंय का?
काल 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 आली होती ती याची सातारची आली होती, सातारच्यांनी केले.
हा हा, हे भिंत दाखव. हा हा हा, इथं झोपता का तुम्ही? तुमची झोपायची जागा कुठली आहे?
हा हा
झोपायची जागा तुमची
जपायची तिथं जात्यापाशी वाई घेऊन झोपते, त्यांनी नीट केली.
इथं जाता बशी इथं झोपताय का तुम्ही? ये रे इकडे दाखव. हे बघ, हे जाता आहे आजीचं. या जातेजवळ आजी झोपतात इथं या जागेमध्ये. बघू शकता किती अवघड अवस्था आहे आजीची.
हे बघा इथं झोपते, इथं इथं.
हा? या जागेवर कोणी आज कोणीतरी झोपणार आहे का असं?
हे बघा इकडे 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 या, इकडे इकडे या, इकडे इथं झोपते मी.
आणि सर्वात इथं
हा इथं झोपायचं आणि इथं वासरू, इथं वासरू, इथं वासरू, तिथं गुरं आणि तिकडे खालती गुरं.
हा हा, खूप अवघड काम आहे. एवढ्या या काळामध्ये तर असं कोणी जगत नाहीये.
<laughs> मग कसं राहायचं आता? कोण आपल्याला त्यातून त्या लेकाला एवढं वैताग, एवढं हे करून त्या लेकाला खाली करायच्या मागं लागलाय तो.
आणि इकडं आजींची चूल आहे, बघू शकता मित्रांनो. इथं आजी जेवण बनवतात जे काय आहे ते.
<laughs> कारण
हे आजीचं
त्याला आता ठोकणार बिनधास्त. त्याला केस केलं
एवढ्याशा जागेमध्ये कसं राहू शकता आणि कशावर झोपता? हेच आहे का? एवढंच आहे का तुमच्याकडे झोपायची?
नाही एवढं आहे.
झोपायला वगैरे काही नाही का? चटाई वगैरे आहे का? पुढच्या वेळी चटाई घेऊ ना.
नको आता काय कशाला करायचं नको.
हा, ते तर तुमचं खूप खराब झालेलं आहे.
अहो तुम्ही कोणत्या मुखाने नको पोचलं नका आणू काही. तुम्ही म्हणा खायला बी आणू नका, काय नका. तुम्ही आला एवढं पुण्य आहे मला, आशीर्वाद दिला तुम्ही.
मग तुम्ही जगणार कसे खायला नाही आणलं नाही तर? आशीर्वाद तर तुम्ही आम्हाला द्यायला पाहिजे उलटा.
मग दिला ना, मी बी देते ना.
<laughs>
पुण्यासाठीच माणसं एवढी आली तर नुसतं पुण्य पुण्य करतात मला, तेवढ्यासाठीच येतात.
पुण्यासाठीच.
फक्त माझ्या डोळ्यांनी दिसत नाही.
लाईट तर आहे ना? लाईट मिळते तुम्हाला? एकच लाईट आहे का इथं?
ते इथं काय केलंय ते कुठला माणूस, कुठले कुठले यांनी ते कल्याणवाले नाही सातारवाल्यांनी त्याला फोन केला होता, हेडी केलं होतं की इथे त्यांनी खांद्याने पेटेल म्हणून ते त्यांनी गुंडून ठेवले.
हा हा हा, कुठाला हा लाईट लागत नाही का मग?
हा तो पण त्यांनीच गुंडून ठेवला, त्याला पिन केलेली नाही त्यांनी, ह्यात खोचलेलं नाही मीटर गेली कमी झाली.
हा लाईट नाही लागत का? याची पिन कुठं आहे? याची पिन हे वायर इकडं गेली आहे बाहेर.
हे तिकडं तिकडं गुंडून ठेवली आणि इकडं गुंडून ठेवली.
हे पूर्ण जळालेलं आहे, जळालेलं आहे.
त्यानं काहीच केलं नाही त्याला, हेच का त्याला ते खोचायला त्यांनी मार्गच केला नाही.
लागलाय का?
हां हां.
पण वाघ आहे का इथं?
हसतो येतं कावा तरी कधीतरी.
एखाद्या वेळेस घराच्या जवळ पण येत असेल
त्या तिथनी कुत्रं नेलं तिथनी.
इथनी. आणि हे गुरं वगैरे कुठे असतात तुमचे?
तिथनी कुत्र आतमध्ये
गुरं आतमध्ये. मग आतमध्ये नाही शिरला का?
नाही
तुम्ही किती वर्षाचा आहे मावशी आता?
आमचं पूर्ण 100 होऊन गेलो होय.
100 पार केली का? हा का?
100 100 बाई होऊन गेले 100.
आजीला आम्ही एकटे राहण्याचे कारण विचारले असता त्या म्हणाल्या, ती तरुण असताना तिच्या पतीचं अकाली निधन झालं. दुःखाने ती कोसळली, पण हार मानली नाही. ती निसर्गात गेली आणि तोरण्याच्या जंगलात एक जागा निवडली, जिथे मानवाचा हस्तक्षेप कमी होता आणि निसर्ग पूर्णपणे मुक्त होता. आजीला कधी एकटं वाटलं नाही, कारण तिचा संवाद झाडांशी आहे, तिचं जग त्या जंगलात आहे आणि रात्री 100 वर्षाच्या आठवणींना मोकळं करून फुलपाखरांसोबत आजी झोपत असते. तर आम्ही आजीबाईंसाठी थोडा किराणा घेऊन आलेलो होतो, जो की आम्ही आजीबाईंना दिलेला आहे व त्यांना सांगितले की आता आम्ही लवकरच परत येणार आहे व त्यांना चप्पल, कपडे आणि भरपूर दिवस जाणार एवढा असा किराणा घेऊन येणार आहोत.
बैल असल्यानंतर तुम्हाला भीती कशाची वाटणार?
त्याच्या गळ्यात पहिल्यांदी ना लई हे होता ना, पहिल्यांदी त्याच्या गळ्यात झोपायचे मी.
हा हा.
आता ते ही चर इकडं गुरं इकडं गुरं, इथे मध्ये एवढा चरणीचा जागा, त्यात मध्ये झोपायचे. तो मान ठेवायचा माझ्या अंगावर आणि मग बसायचा कडेला.
आजी, आम्ही तुमची परिस्थिती बघितली आहे, खूप गंभीर परिस्थिती आहे. कारण एवढ्या अवघड आणि या जंगलामध्ये राहणं तेच खूप मोठं काम आहे. कारण आमच्यासारखा आता तर कोणी राहू शकत नाही आणि सर्वात म्हणजे दिवसा तर कोणी पण राहणार, रात्रीचं राहणं म्हणजे ते महत्वाचं आहे. असं कोणीच नाही राहत आता, पण तुम्ही राहताय म्हणजे तुमचं किती मोठा साहस असेल. आणि वरती आहे तोरणा, तोरणा गडाच्या खाली राहताय तुम्ही. वरती गेलात का कधी? जाताय?
गेले देव आहे ना वर, खाली बी देव येतोच, वर बी देव येतोच.
हा हा, तेच.
त्याचं फार मोठं कनेक्शन नाही.
हम्म.
मग तोच सांभाळ करतोय आपल्याला, दुसरं कोण करणार आहे
हो, दुसरं कोण करणार आहे?
बाळा?
हा,
अरे
हळूहळू. तुम्हाला चप्पल दिली होती ना?
सगळं दिले त्यांनी, छत्री, चप्पल, सुरी, सगळं जेवढं येतंय तेवढं माणूस घेऊन येते बरोबर.
हा.
काय बाई तेवढंच मिळते मला, काय नाही देत असं नाही. मी कुणाला खोट.
आम्ही आजीबाईला विचारले असता, बैल तुम्हाला प्राणापेक्षा प्रिय एवढा का आहे? तर आजीबाई म्हणाल्या, तो बैलच त्यांचं रक्षण करतो, तोच त्यांचा सहारा आहे. खूप दिवसापहिले त्यांच्या नात्यातील एक व्यक्ती इथे जंगलामध्ये येऊन आजीबाईंना जीवे मारण्याचा प्रयत्न करत होता.
तेव्हा हाच बैल मध्ये येऊन त्या व्यक्तीला बैलाने शिंगाने खूप मारले होते व आजीबाईंचा जीव वाचवला होता. तेव्हापासूनच हा बैल आजीबाईंना एवढा प्रिय आहे. तर मित्रांनो, हा होता saguna aaji ढेबे यांचा जंगलातील जीवन प्रवास. कसा वाटला तुम्हाला? तर आम्ही परत एकदा त्यांना भेटायला जाणार आहोत आणि भरपूर दिवस जाणार, एवढा किराणा वगैरे, त्यांना कपडे लत्ते बरंच काही घेऊन जाणार आहोत. तर तुम्हाला वेळ मिळाला तर तुम्हीसुद्धा नक्की त्यांना एकदा भेटायला जा, जंगलाचा एकदा अनुभव घेऊन बघा त्या कशा राहतात. तर तोपर्यंत व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.